फायनली नवरा माझा नवसाचा दोन या मूवीची रिलीज डेट अनाऊन्स झालेली आहे आणि त्यासोबतच एक छोटासा टीजर देखील त्यांनी अनाऊन्समेंटचा रिलीज केलेला आहे. तर फायनली येत्या वीस सप्टेंबरला हा मूवी जो आहे प्रेक्षकाच्या भेटीस येणार आहे. मूवीचा टीजर देखील रिलीज केलेला आहे, ज्यामध्ये फायनली आपल्याला मूवीमध्ये नेमकी काय कन्सेप्ट असणार आहे ते देखील सांगण्यात येत आहे. सचिन पिळगावकर आहेत, सुप्रिया पिळगावकर आहेत, त्यासोबत अशोक सराफ देखील आहेत आणि अशोक सराफ यावेळेस कंडक्टर याच्या भूमिकेत नसून तर टी सीच्या भूमिकेत असणार आहे. आणि यावेळेस हा प्रवास जो आहे बसने नसता तर तो प्रवास जे आहे ट्रेनने असणार आहे. याच चित्रपटाच्या लीडकास्टमध्ये आपल्याला अशोक सराफ टी सीच्या भूमिकेत तर दिसणार आहेतच, परंतु त्यासोबतच सुप्रिया पिळगावकर आणि सचिन पिळगावकर या दोघांच्या मुलाच्या भूमिकेमध्ये आपल्याला जे आहेत स्वप्नील जोशी जे आहेत ते दिसणार आहेत. त्यासोबत त्यांच्या पत्नीचा देखील रोलमध्ये एक ॲक्ट्रेस आहेत आणि त्यानंतर सिद्धार्थ जाधव देखील यांचा रोल जे आहे टीजरमध्ये आपल्याला दिसून होते. एक कॉमेडी रूपामध्ये ते आपल्याला नक्कीच एका भलत्याच वेगळ्या अंदाजामध्ये जे ते पाहावयास भेटणार आहेत. तर तुम्ही या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की वीस सप्टेंबर जवळपास लवकरच आता हा मूवी आपल्या भेटीस जे आहेत येणार आहे. पहिला मूवी खूप गाजला होता, त्यानंतर हाही मूवी त्याच प्रकारे गाजेल मला असं वाटतं. तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.